जनतेचा कौल या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. मी भगवान जाधव. मी आहे सध्या वसमत मतदारसंघातील हट्टा विभागातील हट्टा सर्कलमध्ये. या सर्कलमध्ये या भागातील नागरिकांचे प्रश्न सुटलेत काय, काय नागरिकांच्या समस्या असतील, इथल्या तरुणांचे प्रश्न सुटलेत काय, इथल्या महिलांचे प्रश्न सुटलेत काय, जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत याच भागातील काही नागरिक आहेत, त्या नागरिकांसोबत आपण चर्चा करणार आहोत.
शंकरराव काळे.
काय करता?
शेतकरी.
शेतकरी आहेत. मला सांगा, मागच्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळाला का?
नाही.
सिंचनाचा प्रश्न सुटला का?
नाही.
नाही सुटला.
नाही.
बर, रोजगाराचा प्रश्न सुटला का?
नाही, कुठलाही प्रश्न नाही.
कुठलाच प्रश्न सुटलेला नाही.
नाही.
मग आता 4 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. काय असेल योग्य उमेदवार तुमचा?
दांडेगावकर साहेब.
अच्छा, दांडेगावकर साहेबांना पसंती आहे. मला सांगा, तुम्ही तरुण आहेत, मागच्या 5 वर्षामधले तरुणाचे प्रश्न सुटलेत काय, रोजगाराचे प्रश्न सुटलेत का, सिंचनाचा प्रश्न काय आहे, काय म्हणते विकास?
सुटलाच नाही सिंचनाचा.
सिंचनाचा प्रश्न सुटलेला नाही. मग आपल्याला योग्य उमेदवार कोण वाटतो?
दांडेगावकर साहेब.
जयप्रकाश दांडेगावकर. हा नेमकं दांडेगावकर साहेबांनी जे काय काम केले ते एखादं चांगलं काम असं तुम्ही सांगा.
कारखान्याचं केलेलं आहे, पुन्हा बंधारे काही ज्यावेळेस त्याची सत्ता होती त्यावेळेस केलेले आहे.
अच्छा, एकंदरीत जयप्रकाश दांडेगावकर यांनी मागच्या 10 वर्षामध्ये चांगल्या प्रकारची कामं केली असंही काही मतदारांची प्रतिक्रिया आहे. सिंचनाचा प्रश्न असेल, बरोबर आहे, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव असेल, स्थानिकचे प्रश्न असतील, सगळे प्रश्न सुटलेत काय आणि मग पुढच्या 5 वर्षामध्ये काय प्रश्न असतील?
त्याला का कोणता प्रश्न नाही. तुम्ही हे आताचे सरकार काय म्हणलं, 6,000 7,000 सोयाबीनला देतो म्हणजे 4,000च्या वर भावच नाही त्याला.
काय वाटते सरकारविषयी?
सरकारविषयी काय नाराज आहेत सरकारची.
सरकारविषयी तीव्र नाराजी आहे.
हो.
सरकारविषयी नाराजी आहे. स्थानिक आमदाराबद्दल काय वाटतंय विद्यमान?
स्थानिक आमदार आहेत आज चांगले आहेत.
बर.
स्थानिक आमदारच काय.
स्थानिक आमदार होतं सरकार सोबत आहे.
हो ना, सरकार सोबत आहेत, मग ते एकटं काय करणार आहे?
स्थानिक आमदार हे सरकार सोबत जरी असले तरी पण आमदार एकटे काय करणार आहेत असंही काही मतदारांच्या प्रतिक्रिया आहेत.
सर,
समीकरण कसं असेल? प्रश्न सुटलेत का शेतकऱ्याचे, सिंचनाचे प्रश्न सुटलेत का, समीकरण कसं असेल?
नाही, समीकरण तर नाही सांगता येणार, मात्र या जे चौरंगी लढत तर होणारच आहे, परंतु त्यामध्ये स्थानिक आमदारावर पण नाराज आहे पब्लिक.
अच्छा.
सर्व जनता समजा आणि सरकारवर पण, आणि त्यांनी पक्ष बदलल्यामुळे बी जराशी नाराज आल्यामुळे जास्त कल दांडेगावकर साहेबाकडे आहे सर्व जनतेचा.
अच्छा.
असं मला बी वाटतंय आणि आमच्या गावकऱ्यात बी जास्तीत जास्त लोकांचं तिकडेच वळलं.
गुरु पादेश्वर महाराजांनी हिंदू कार्ड म्हणून एक उमेदवारी दाखल केलेली आहे, कसं बघता याकडे?
केलेले, पण फारसा फरक नाही पडणार त्यांना पण.
अच्छा.
हो.
गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराजाचा फारसा काही फरक पडणार नाही.
पण त्यांनी खूप कामे केले, गोरगरिबाचे मदत केली, कोणाच्या दुखासुखात हो किंवा त्यांना म्हणजे कोणाला दवाखान्याची अडचण असो, काही असो, खूप कामे केली आहेत त्यांनी.
नाही योग्य साहेब, आता सध्या काय आता काय
बरं, काय वाटतंय सध्या विकासाला मत असेल की व्यक्तीला मत असेल?
विकासाला तर मत आहे साहेब, पण विकासाला केलं तर काहीच नाही ना.
हा. अच्छा.
हा.
काय मागच्या जे काही आमदार आहेत त्याच्या कामावर समाधान करत आहेत का?
हो. समाधान आहेत, पण ते काय करतात, शेतीमालाला भाव नाही, काही नाही.
अच्छा.
हो.
आमदाराच्या विकास कामावर समाधान आहेत, परंतु शेतीमालाला हमी भाव मिळत नाही.
हो.
बरोबर. सिंचनाचे प्रश्न सुटलेत का मग?
काहीच नाही ना.
सिंचनाचा प्रश्न सुद्धा सुटलेला नाही.
ना, काहीच नाही. हो.
सुटलेला नाही. आता निवडणूक चालू आहे, गावचे कोणते आहेत ते सांगा मला.
हो. सोन्याचे आहेत.
सोन्याचे आहेत, बरोबर आहे.
सोना.
मागच्या 5 वर्षामध्ये काम समाधानकारक झाली असं वाटतंय का तुम्हाला?
हो, आमच्या विषयी चांगलं वाटतं.
अच्छा. शेतकऱ्याचे प्रश्न सुटलेत का?
आम्हाला विषय वाटते की आमच्या धान्याला भाव नाही, पहिली गोष्ट.
अच्छा. हा, हा.
धान्याला भाव त्यांना बरोबर द्यायला पाहिजे ते.
बाकी सगळं
आज आमची 3500 आणि 4000 सोयाबीन विकायली, मग आम्हाला परिस्थिती कशी तुटणार आहे शेतकऱ्याला? याच्या विषय नाही, तेल घ्यायला गेलं तर 150 रुपये किलो घ्यावा लागेल.
हो.
हे प्रश्न मेन आहेत ना आम्हाला.
सरकारनं तर लाडकी बहीण दिली.
दिली मध्ये 4 दिवसाकरता दिली. आता मोरलं काय करा, आज एक आज म्हणतात 4 दिवसाकरता तुम्हाला लाडकी बहीण दिली, पण आता हे असे याच्यातून गेले, आम्हाला काय वाटणार आहे त्याचं?
हो.
हो, तिथे तुमचे 7,000साठी इकडे आमची नुकसान किती आहे?
बरोबर.
आम्ही मुद्दाम तो शेतकरी आहे.
मग एकंदरीत स्थानिक आमदारावर खुश आहेत, सरकारवर नाराज आहेत, काय सांगाल?
आम्हाला सरकारवर नाराज आहेत.
सरकार.
आमदारावर काहीच नाही.
मग आमदाराला मतदान करणार की यावेळेस कसं?
नाही, मतदान करणार आम्ही आमदाराला, पण आम्ही आमदाराशी काहीच नाही आमच्याशी, कारण आमदारांना का आमच्या गावाला बरे केले.
एकंदरीत आमदार जर समजा मतदान केल्याच्या नंतर जर निवडून आले तर प्रश्न विधानसभेमध्ये काय मांडायला पाहिजे वाटतंय?
आम्हाला मेन वाटतं की आम्हाला हे द्यायला पाहिजे, शेतकऱ्याला भाव द्यायला पाहिजे शेती.
योग्य हा शेतीमालाला भाव मिळायला पाहिजे.
शेतीमालाला भाव द्यायला.
आमदार चांगले आहेत पण सरकारवर नाराजी आहे. शेतीमालाला योग्य भाव मिळाला का?
नाही.
सिंचनाचे प्रश्न सुटलेत का?
नाही.
आमदारांनी केलेल्या कामावर समाधानकारक आहेत का? काय सांगाल?
काहीच केलं नाही आमदारांना, कर्ज माफ केलं नाही, काहीच केलं नाही.
हा.
आणि हे 150 रुपये किलो तेल झालं, याचे भाव उतरून झाले. सोयाबीनच्या आमच्या भावाला भाव नाही.
गाव कोणतं आहे सांगा?
सावंगीचे. शेतकरी कोण प्रश्न सोडत नाही.
बर.
आलं तिकडेच गावाकडे होय. कोण कोणाचा नाही. आज 25 वर्षापासून वाढत.
मग आता निवडून कोणाला द्यायचा विचार करायचा तुम्ही? मतदान कोणाला करणार?
काय समजे सारखं कोणाला काय करावं, आकार आकार करावं लागेल.
झाली असा एक दावा होतोय. विकास कामं झाली काही ठिकाणी.
भाव आला आमच्या.
तर समाधानकारक आहात का?
विकास कामावर समाधान मात्र शेतकरी वर्ग नाराज आहे ना पूर्ण.
अच्छा, बर, काय?
अटल बिहारीच्या काळामध्ये 10,000 कापसाला भाव होता, मग आता रिवर्स कसा आला? कोण्यातरी कंपनीचा ब्रँड असा रिवर्स आलेला आहे का? 5 रुपयाची वस्तू 2 रुपये आली का आतापर्यंत कधीतरी? मग शेतकऱ्याचाच माल का रिवर्स येत राहते?
बरोबर.
शासनात त्याच्यावर लक्ष पाहिजे.
7,000 सोयाबीन 4,000 वाले.
आता कोणता उमेदवार योग्य वाटतो तुम्हाला?
आता नवघरे तरुण आहेत, विकास कामं बरे केले सध्या या 5 वर्षात.
हो. अच्छा.
हा.
आमदार नवघरे तरुण आहेत, विकास कामं 5 वर्षामध्ये चांगली केली, पण सरकारवर नाराजी आहे.
सरकारवर.
स्थानिकचेच आहेत, बरोबर.
हो, कामं आता बरेचसे झाले आहेत गावात आमच्या, निधी आलेला आहे बराचसा. हो, आणखीन बी येईल आता. हो.
काय वाटतंय, कोण योग्य उमेदवार असेल?
योग्य उमेदवार आम्हाला तर वाटतंय राजूभाई नवघरेच यायला पाहिजे परत.
अच्छा.
हो, कारण गावातून बरेचसे आमच्या कामं झालेले आहेत, ते आल्याच्यानंतर परत होतील बी असं आम्हाला अपेक्षा आहे.
अच्छा, विकास कामावर आपण समाधानकारक आहात का?
हो.
आहेत. मग आता 4 उमेदवार रिंगणामध्ये तर अपक्ष आहेत, काही योग्य उमेदवार कोणाला वाटतंय?
योग्य उमेदवार राजू भैया नवघरे.
अच्छा, राजू भैया नवघरे योग्य वाटतं.
त्यांनी कामं भरपूर केलेले आहेत, शिबिर केलेले आहेत, दिव्यांगाला हातगाडे दिलेले आहेत आणि रस्त्याचे भरपूर कामं केले आहेत. अर्ध्या रात्री जर काम पडलं, रात्री 12 वाजता जर फोन केला तर फोन उचलतात.
अच्छा.
आणि बाराशिवला लग्नाचा मेळावा घेतलेला होता, गोरखनाथ आंबाचोंडी येथे घेतलेला होता मेळावा, ते त्याच्यामुळं.
अच्छा, बाबा कुठून आले? कुठून आले?
इथलंच आहे.
इथलेच आहे. बरं, मला सांगा, निवडणूक चालू आहे माहिती आहे?
निवडणूक चालू आहे, मग ते आम्ही त्या निवडणुकीच्या फंद्यात पडतच नाही. आम्ही आहे शेतकरी माणसं.
निवडणुकीच्या फंद्यात पडत नाहीत का बरं? निवडणुकीच्या फंद्यात पडत नाहीत
काय कोणी आलं तरी सारखंच आहे आम्हाला.
हा.
शेतकऱ्यासाठी कोण आहे?
बरोबर. काय नाराजी काय आहे?
नाराजी म्हणजे हेच, मालाला भाव नाही, कापसाला भाव नाही, सगळे तेल वाढले.
हा. हा. हा, मग यावेळेस मतदान करणार की नाही?
मतदान करावं लागेल ना.
बरं.
मतदान कोणाला तरी करावंच लागेल ना करा.
मग आता सगळे सारखे म्हणल्याच्या नंतर योग्य कोण असा उमेदवार वाटतंय?
आता पाहू ना कोणीतरी तिथं गेल्याच्या नंतर पाहू.
हो.
विकास तर काही नाही तसा, पण कसं आहे, मालाला भाव नाही, काही नाही, त्यामुळं थोडं वाटायला.
हा. हा. हा.
पण वसमतच्या बाबतीत जर विचार केला समजा तर सध्या रनिंग जे आमदार आहे मागचा, तर थोडा योग्य वाटतो, कारण त्यांनी कामं वगैरे भरपूर केलेले आहेत.
अच्छा. हा.
पुढचा काय करेल ते पुढचं आधी याच्या आधी पाहिलेलंच आहे कोणी काय केलेलं आहे, तर त्या हिशोबाने मला वाटायला हे चांगलं राहील.
विद्यमान आमदार चांगला राहील पण सरकार योग्य नाही.
सरकार योग्य नाही, मालाला भाव नाही, काही नाही.
अच्छा.
पण हे आमदार आहे, व्यवस्थित आहे, यांचे कामं आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, त्या हिशोबानं हे जरा व्यवस्थित राहील.
विद्यमान आमदार व्यवस्थित राहील असंही नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत.
क्या सब अच्छा है क्या?
अभी ये जो सरकार है, अब अच्छी है क्या?
ठीक है.
अच्छा.
चल रहा, अच्छा चल रहा.
जो चल रहा अच्छा चल रहा. अभी जो भी उम्मीदवार, चार खड़े उम्मीदवार है, इसमें से आपको किसको चुनना चाहेंगे आपको?
जिसको डालने को उसको ये करिए.
विकास तर सगळा काय सांगा तुम्हाला, विकास जे ते आपल्याला फायदा करायचं करायचं ना.
मग आता?
आता काय, सध्या तर आता आमचा ज्ञानेश्वर सभाला करू मतदान.
तालुका सभाला मतदान.
हो, बिनधास्त करू.
अच्छा, या इथल्या तरुणाईला आपण विचारणार आहोत. मला सांगा, मागच्या 5 वर्षामध्ये तुम्ही तरुण आहात, तुमचे प्रश्न सुटले का?
हा, सुटलेले आहेत, कामं झालेले आहेत.
अच्छा.
राजूभाईनं खूप कामं केलेली आहेत.
अच्छा, बर. राजू भाई का तरुणाचे प्रश्न सुटलेत का?
शेतकऱ्याच्या शेतीकडे जाणारे वाटा ते झालेले आहेत भरपूर.
अच्छा.
विकास कामं आहेत.
विकास कामं भरपूर झाले. कोण योग्य उमेदवार असं वाटते?
आता लढत मोठी आहे.
लढत मोठी आहे.
हा, त्यापैकी एक उमेदवार योग्य ठरेल.
जसं विकास तुम्ही म्हणतायत तर विकास जसं नाव आहे तसं विकास झालेला आहे आमच्या तालुक्याचा. तर तालुक्यात म्हणजे गावातले पहिले गावात रस्ते नव्हते, रस्ते झाले. नाल्या पहिले साफ नव्हत्या, नाल्या झाल्या. जे मूलभूत गरजा आहेत आरोग्याविषयी याच्याविषयी ते चांगल्या प्रकारे झाले. पहिले रस्ते नव्हते गावोगावी जायला, पांढर रस्ते झाले. दोन गावाला समोर जे रस्ता आहे, इथे जे हट्टा आहे इथे 7 गावाचा बाजार होते. तर 7 गावाच्या बाजारामध्ये जे पहिले लोक तुरळक येणार नव्हते, या 5-6 वर्षाखाली असं पोझिशन झालं होतं की ती माणसं येत नव्हते, पण आता इथे यायला लागलेत. हट्टा डबल म्हणजे विकसित व्हायला लागला या 5 वर्षामध्ये. तर चांगले काम आहेत भैयाचे.
चांगले काम आहे. तुम्ही काय सांगाल?
आम्ही
दुसरा एक मुद्दा होता, तुम्ही तरुण आहात, बरोबर आहे. या हट्टा गावामध्ये जवळपास जवळा बाजार अंतर्गत पोलीस चौकी एक होती, बरोबर आहे. आणि या 3 महिन्याखाली विद्यमान आमदाराच्या काळातलाच हा विषय आहे. ही चौकी पूर्ण औंढा पोलीस स्टेशन मध्ये गेलेली आहे. ऐका ऐका, स्थानिक म्हणून कसं बघता याच्याकडे?
स्थानिक म्हणून ती जायला नाही हवी होती, कारण की हट्ट्याला जे पहिले म्हणजे व्यापारी किंवा कोणी काही बी काही गरज असती ती इथे येत होते. हा, पण ते माणसं येणं बंद झाले म्हणजे हट्ट्याचं काहीतरी मार्केट कमी झालं, ते योगदान कमी झालं. म्हणजे हट्टा पोलीस जे आम्हाला वर्चस्व पाहिजे होतं ते कमी झालं हट्ट्या या गावाचं.
अच्छा, एकंदरीत येणाऱ्या आमदारानं याविषयी काय करायला पाहिजे वाटतं तुम्हाला?
शेवटी वापस आणायला पाहिजे. जसे की आता पहिले 68 गाव होते हट्टा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत, आता 47 राहिलेले आहेत. आणि जे औंढा पोलीस स्टेशनला जे नको व्हावेत हा तिथे 128 गावं झाले. त्यांनी एक तर त्याच्यातले डबल गाव याच्यात वाढवायला पाहिजे, त्याची तरतूद करून राज्यपालाकडे सोपवायला पाहिजे.
एकंदरीत हट्टा पोलीस स्टेशनची गेलेली जवळा बाजारी चौकी परत हट्ट्याला मिळावी अशी स्थानिकांची या ठिकाणी मागणी आहे. येणाऱ्या आमदारांना सुद्धा ते प्रयत्न करायला पाहिजे. मला
नाही, औंढा पोलीस स्टेशनमध्ये जायला नव्हतं पाहिजे होतं आमचं. जवळा बाजार हट्ट्यामध्येच राहायला पाहिजे होतं.
कारण पहिलं जे ठाणं होतं आमचं, परभणी जिल्हा होता त्यावेळेस त्रिधारेच्या पुढं आसोला पाटीपर्यंत होतं आणि आता वगरवाडीपर्यंत होतं. तर जे जे 60 गावं जे गेलेले आपले हे औंढा चौकी जे गेली आपले जवळा बाजार, ती जायला नव्हती पाहिजे होती आणि याकडे शासनानं लक्ष द्यावं आणि ती चौकी आमच्या पोलीस स्टेशनमध्ये यायला पाहिजे.
अच्छा, येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी यावर काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
लोकप्रतिनिधींनी याच्यावर लक्ष द्यायलाच पाहिजे.
त्यामध्ये यायला पाहिजे. आणि जवळपास जवळा बाजार ही चौकी हट्टा येथून स्थलांतर झाल्यामुळे इथल्या स्थानिक नागरिकांची मोठ्या प्रमाणात तीव्र नाराजी आहे. येणाऱ्या स्थानिक आमदारांनी यावर आवाज उठवायला पाहिजे असेही काही नागरिकांनी मागणी केलेली आहे. मतदान चालू आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हो.
बर, मग आता शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले का? शेतकऱ्याचे प्रश्न सुटले का तुमचे? समाधान होतं? मतदान करणार आहात?
हो.
कोणाला करणार आहात? कोणाला वाटतंय योग्य उमेदवार कोण वाटतंय?
घडी
घडी योग्य वाटते उमेदवार.
आमच्या भरपूर मतदान भेटणार आहे आणि ते चांगलं काम केलं भुजबळ.
मला सांगा, मतदान ऐका ना, मतदान भरपूर भेटलं नाही, आपण एक मालक नाही सगळ्या मताचे. विद्यमान आमदाराच्या विकास कामावर तुम्ही समाधान आहात का? हे
हा, आहेत आहे, मी आहेत.
म्हणजे बरं, हटायचं. मला सांगा, मागच्या 5 वर्षामध्ये काय म्हणतो विकास? विकास चांगला आहे. बरं, कोण असा योग्य उमेदवार वाटतंय आता पुढे? हा, राजूभाई उमेदवार हा योग्य. काय म्हणते हट्ट्याचा विकास?
त्याचा विकास तर आता काही नाही सध्या.
हो.
आहे ते काम थोडेफार.
मागच्या 5 वर्षातला विकास?
काहीच नाही, नुसतं भूलथापा पाहायचा आणि नुसतं नारळ फोडाफोडी हे ते हे बस, काही नाही.
भूलथापाच आहेत आणि जयप्रकाश दांडेगावकर यांच्या कार्याबद्दल त्यांनी पसंती दिलेली आहे. काय म्हणताय हट्ट्याचा विकास, मतदारसंघाचा विकास, तुम्ही लोकप्रतिनिधी राहिलेले.
मतदारसंघाचा विकास झाला आहे,
हो.
पण शेतकऱ्यामुळे लोक या सरकारवर नाराज आहेत, महायुतीवर.
हा हा हा
त्याच्यामुळं महायुतीला मतदान होणं जरा कमी शक्य होणार, पण तेवढं नाही.
कमी
हो.
आमचे रस्ते केले, अर्धाले ठेवले.
हा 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 हा, अच्छा.
हा. हा.
बरं, मग आता
रस्ते अर्धाले ठेवलेत, ते काय ते आम्हाला काही कळत नाही. आमच्या मालाला भाव नाही तर तुमचं सरकार काय करायचं आहे आम्हाला?
अच्छा.
आमदार खासदार असून ती हट्टा पोलीस स्टेशनची चौकी, जवळची चौकी तिकडे कस काय गेली? येईन काय झोपी घेतल्या का इतके दिवस? हा, चौकी गेली, जवळा बाजारची चौकी गेली, आमदार खासदार का झोप घेऊन राहिली का तेव्हा?
अच्छा.
हा, आता मतदान आलं की सगळे उभे राहिले. ज्यावेळेस चौकी गेली त्यावेळेस कोण उठाव घेतला का तिचा? आज किती गाव कमी झाले आता पोलीस स्टेशनचे?
हो.
याची कोणा दखल घेतली का?
स्थानिकच्या नागरिकांनी खूप महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. जवळपास याच हट्टा गावातील जवळा बाजार असलेली चौकी जवळपास 21 गावं या हट्टा विभागातून गेल्यामुळे या बाजारपेठेचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि जे कोणी स्थानिक आमदार असतील त्यांनी हा प्रश्न उपस्थित केलेला नाही. खूप
असं काहीच नाही. आम्हाला जे रनिंग आमदार पाहिजे होता का ते ना आम्हाला गालबोट ठेवलीत. आमच्यातून गद्दार पक्ष झालेत. आम्ही शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक आहेत.
अच्छा.
उद्धव बाळासाहेब ठाकरेचे गटाचे माणसं आहेत आम्ही.
अच्छा.
आम्ही दांडेगावकरला तुतारी वाजणारे माझ्या हट्टा सर्कल मधले माणसं आहेत आम्ही.
अच्छा. दांडेगावकर साहेबाची तुतारी वाजवणार. एकंदरीत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कट्टर शिवसैनिक आहेत आणि यांची पूर्ण हट्टा सर्कल कट्टर शिवसैनिक आहेत आणि गद्दारी केलेल्या माणसाला आम्ही कधीच मतदान करणार असाही काही तीव्र नाराजी या मतदारांनी व्यक्त केली.
हट्टा सर्कल,
समाधान तर काहीच नाही.
समाधानकारक नाही तर मग आता नेमका योग्य उमेदवार कोण आहे असेल पुढचा वाटतंय तुमच्या मनात?
पुढचा उमेदवार तो ऑपोजिट पार्टीला मतदान करायला लागणार.
अपोजिट पार्टीलाच मतदान करणार. तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला पण वाटतंय तसंच.
का बरं अपोजिट पार्टीला?
काहीच विकासाचं काम केले नाही, काही नाही, कोणतंच काम नाही, काही नाही. तालुक्यामध्ये आतापर्यंत कोणते काम झालेच नाहीत.
तुमचं गाव कोणतं आहे?
हट्टा.
हट्टा स्थानिकचेच आहेत.
तुतारी.
अच्छा, तुतारीला
सुट चालत राजूभाई नवघरेचा फुल सपोर्ट आहे. आम्ही राजूभाई नवघरेला सपोर्ट करतो. राजूभाई नवघरे आमदार आमच्या विधानसभासाठी चांगले.
अच्छा, राजूभाई नवघरे यांनी नेमकं काय केलंय मतदारसंघामध्ये जे की राजूभाई नवघरेला आपला
नाही नाही बरेच काम नाही, राजूभाई नवघरे दादानी भैयाने भरपूर कामं केले त्यांच्या गावामध्ये किंवा त्यांच्या मतदारसंघामध्ये भरपूर कामं केलेले.
तुमचं गाव कोणतं आहे?
हट्टाच आहे.
हट्टा. हट्टामध्ये स्थानिक नागरिकांचे आमदार राजू नवघरे यांनी बरेचसे प्रश्न सोडवलेले आहेत, त्यामुळे आमदार यांना.